वणी शहरात जागतिक आदिवासी दिन मोठ्या जल्लोषात साजरा. वणी येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. वणी येथील बिरसा मुंडा चौकात या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आदिवासी बांधवांनी निसर्ग पूजेने कार्यक्रमाची सुरुवात करतात. प्रथमतः धानपूजा यांच्या भीमराज धूम, परशुराम भोये, भगवंत मोंढे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव आणि इतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ही धान आणि निसर्ग पूजा करण्यात आली. तसेच आदिवासी बांधवांचे दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. आदिवासी झेंड्यांचं पूजन करून ध्वजारोहण खासदार भास्कर भगरे, युवा नेते गोकुळ झिरवाळ आणि मान्यवरांनी केले. तसेच लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या मुलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, वह्या, शालेय साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. लहान मुलांनी आकर्षक असे आदिवासी पेहराव केले होते. चौकात वणी आणि परिसरात सर्व आदिवासी बांधव तसेच शहरातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम साजरा केला. वणी येथे कोणताही कार्यक्रम असो, सर्व धर्म समभाव एकोप्याचं दर्शन घडत असते. सर्व धर्माचे समाजाचे समाज बांधव एकत्रित येत हा उत्सव साजरा करतात. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. खासदार भास्कर भगरे, लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, विद्यमान उपसरपंच विलास कड, प्रशांत कड, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, किरण गांगुर्डे, राकेश थोरात, नामदेव गवळी, विजय बर्डे, विमल बागुल, परशुराम भोये, बबिता गांगुर्डे, आबासाहेब देशमुख, रविकुमार सोनवणे, राकेश थोरात, गणेश देशमुख, बाळासाहेब घडवजे, राजेंद्र गोतरणे, संतोष रेहेरे, सतीश जाधव, अमोल देशमुख, मंगला चौधरी, बिरसा झोपळे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी बिरसा मुंडा संयुक्त जयंती कमिटीनं परिश्रम घेतले.